भक्तांनो, महादेवांनी स्वतः आपल्या सर्वात प्रिय भक्त लंकापती रावणाला जिवंत असताना सांगितले होते की जर तुमच्यात ताकद असेल तर 14 मार्च पौर्णिमा तिथी म्हणजेच होळीच्या दिवशी या देववृक्षाला कोणालाही सांगून देता शांतपणे धरण्याचं आणि हा मंत्र उच्चारण्याचं, तुम्ही कंगाल होऊनही धन्य होणार. अशी संपत्ती येईल की तुम्हाला ती सांभाळता येणार नाही. जन्मो जन्मांतराची गरिबीत काळ त्वरित दूर होईल. विश्वास नसेल तर 14 मार्च होळीच्या दिवशी प्रॅक्टिकल करून पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या चमत्कारी देववृक्षांबद्दल बोलणार आहोत त्यात होळीच्या दिवशी स्वयं भगवान नारायणजींचा वास असतो आणि हे वृक्ष तुमच्या घराजवळ सहजपणे मिळतील. महादेवांनी स्वतः आपल्या प्रिय भक्त रावणाला सांगितले की कोणताही व्यक्ती योग्य वेळ आणि योग्य मुहूर्तावर या वृक्षाला धरण्यासाठी जाईल तर त्याच्या घरात भगवान विष्णूंचा वास होईल आणि त्याच्या जीवनातील सर्व दुःख आणि गरिबी दूर होईल. जन्मो जन्मांतराची गरिबी त्वरित नष्ट होईल. तुमचा भाग्य आकाशात पोहोचेल आणि तुमचे जीवन सुखी होईल. माझी छोटीशी विनंती आहे की या व्हिडिओला पूर्ण पहा, कारण यावर तुमच्या जीवनात नक्कीच फायदा होईल. जर तुम्ही हा ज्ञानवर्धक व्हिडिओ अर्धवट पाहिलात किंवा चुकत चुकत पाहिलात तर तुमच्या जीवनात कधीही यश मिळणार नाही आणि तुम्ही संपूर्ण वर्षभर त्रस्तच राहाल. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे काही झाड सांगणार आहोत ज्यांना फक्त छून तुमची गरिबी त्वरित दूर होईल. होय मित्रांनो, मा लक्ष्मीची तुम्हावर अशी कृपा होईल की येणाऱ्या काळात तुम्ही धन्य होणार. जर तुम्ही 14 मार्च होळीच्या दिवशी हे झाड जे मी सांगणार आहे त्यांना स्पर्श करून येत असाल तर तुमची गरिबी दूर होईल. गुरुजींनी अद्याप आपल्या राधा राणीच्या कथेत सांगितले आहे की जर तुम्ही वर्षभर पूजापाठ टोटके टोटके करून थकून गेलात आणि तुम्हाला एक इंचही फायदा झाला नाही तर गुरुजींनी एक विशेष आणि रामबाण उपाय सांगितला आहे. 14 मार्च होळी या वर्षी 144 वर्षांनंतर दुर्लभ संयोगात आकाश लाल होणार आहे आणि 2025 मध्ये होळी महाकुंभमध्ये पडणार आहे. महाकुंभमध्ये आलेल्या साधू संतांनीही या वृक्षांबद्दल सांगितले आहे. जो झाड आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्यांना तुम्ही दिलेल्या वेळेस आणि शुभ मुहूर्तानुसार स्पर्श करून आलात तर विश्वास ठेवा, तुमच्या जीवनात काही दिवसात धनाची वर्षा होईल.
तुमच्या जीवनात तुम्ही उन्नती केली तरी कोणताही अडथळा येणार नाही. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, तुमचं घर आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही 14 मार्च होळीच्या दिवशी या देववृक्षांना छून आला तर तुम्हाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या आशीर्वादाची प्राप्ती होईल. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या जीवनातील समस्यांमध्ये नक्कीच समाधान येईल. आपला फायदा व्हावा म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा आणि तुमचं जीवन या होळीच्या शुभ प्रसंगावर बदलव. आता आपण पाहूया की कोणती अशी झाडं आहेत ज्यांना 14 मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करायला पाहिजे. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या राशी किंवा शुभ नावाचा कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. आम्ही तुमच्या राशीसंबंधी भाग्य सांगतो आणि त्यात येणाऱ्या अडचणींना दूर करण्यासाठी सोपे उपाय देखील सांगतो. त्यामुळे तुमची राशी कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर भक्तांनो, आता आम्ही या व्हिडिओला अधिक वेळ घेऊन देता सुरू करतो. पहा मित्रांनो, हिंदू संस्कृतीत अनेक प्रकारच्या पौराणिक मान्यता दिल्या आहेत. काही झाड देववृक्ष म्हणून ओळखली जातात आणि ती खूप शुभ मानली जातात. प्रकृतीत असलेल्या काही झाड असतात जे आपल्या जीवनातील अडचणींना दूर करतात. विशेष म्हणजे लोक फक्त या झाडांना पूजा करतातच नाही तर औषध म्हणूनही वापरतात. हे अनेक मोठ्या रोगांवर उपचार करतात आणि वेदांमध्ये आणि पुराणांमध्येही यांचा उल्लेख आहे. भक्तांनो, जर तुम्हीही 14 मार्च होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श करून आलात तर तुम्हाला भगवान विष्णूंचा असा आशीर्वाद मिळेल ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. तर आता ज्योतिष मान्यतांनुसार गुरुजींनी सांगितले आहे की होळीच्या पर्वावर स्वयं भगवान नारायण यांचा वास असणार आहे. या चमत्कारी झाडांबद्दल आम्ही पुढे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्ही हे झाड आमच्या सांगितल्याप्रमाणे योग्य वेळ आणि शुभ मुहूर्त पाहून स्पर्श करून आलात तर तुमचे जीवन सुखी होईल. आता आम्ही 14 मार्च होळीच्या दिवसाची माहिती देतो, जेणेकरून तुम्हाला योग्य शुभ मुहूर्त माहीत पडेल. पंचांगानुसार या वर्षी होळी 14 मार्च 2025 रोजी शुक्रवारला साजरी होईल. होलिका दहन 13 मार्च 2025 गुरुवारी रात्री होईल.
पौर्णिमा तिथी 13 मार्च रोजी सकाळी 10:35 पासून सुरू होईल आणि 14 मार्च रोजी दुपारी 12:02 पर्यंत असेल. होलिका दहनासाठी शुभ मुहूर्त आणि भद्राकाल लक्षात ठेवावा लागेल, कारण भद्राकालमध्ये होलिका दहन करणे शुभ मानले जात नाही. यावर्षी 13 मार्च रोजी भद्राकाल सकाळी 10:36 पासून रात्री 11:27 पर्यंत राहील. म्हणून होली दहनासाठी शुभ वेळ रात्री 11:27 नंतर असेल. 14 मार्च रोजी रंगांची होळी खेळली जाईल. या दिवशी चंद्रग्रहण देखील लागेल, जे सकाळी 9:29 पासून दुपारी 3:29 पर्यंत राहील. तथापि हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे इथे सूतक काल मान्य होणार नाही आणि तुम्ही कोणत्याही चिंताशिवाय होळीचा आनंद घेऊ शकता. पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि सत्यनारायण भगवानाची पूजा करण्याचा विशेष महत्त्व आहे. जे लोक व्रत ठेवतात ते 13 मार्च रोजी चंद्राला अर्घ देतात आणि दुसऱ्या दिवशी स्नान आणि दान करतात. भक्तो, जर तुम्हाला 14 मार्च होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श करायचे असेल तर तुम्ही कोणत्याही वेळेस ते स्पर्श करू शकता, त्यात काहीही अडचण नाही. चला तर मग आता तुमचा जास्त वेळ न घालवता तुम्हाला कोणते वृक्ष स्पर्श करावेत हे सांगतो. दोस्तांनो, आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक रूप आहेत, ज्यात वृक्षांना बीमा देवीचे रूप मानले जाते. तर आज मी तुम्हाला अशा वृक्षांबद्दल सांगणार आहे ज्यांना 14 मार्च होळीच्या दिवशी छुणे अत्यंत शुभकारी मानले गेले आहे. होळीच्या दिवशी त्यांना स्पर्श केल्याने शत्रू दोष, कर्ज दोष, गरिबी दोष सर्व समाप्त होतात. होळीचा दिवस भगवान नारायणाला प्रसन्न करण्यासाठी सर्वात योग्य दिवस मानला जातो. होळीच्या पवित्र पर्वात काही वृक्ष आहेत जे देव वृक्ष म्हणून ओळखले जातात आणि देवी वृक्ष म्हणून ओळखले जातात. हे देवीच्या रूपात असतात, माता कालीच्या रूपात असतात आणि आपल्याला हे वृक्ष पूजायला हवेच. विज्ञान देखील सांगते की वृक्ष मानवाला मुक्त हवेची आपूर्ती करतात आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करतात. 14 मार्च होळीच्या दिवशी काही वृक्ष अशा प्रकारे महत्त्वाचे आहेत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमचे बंद नशीब खुलते, तुमचे सौम्यता चमकते आणि तुमच्या जीवनातील सर्व कष्ट, दुःख आणि समस्या दूर होतात. हे वृक्ष तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि खुशहाली आणण्यासाठी प्रभावी असतात.
यामुळे कृपया या वृक्षांच्या पूजेवर लक्ष द्या आणि 14 मार्च होळीच्या दिवशी त्यांना छुण्याचे फायदे मिळवा. चला भक्तांनो, आता आपल्याला जाणून घेऊया की ते देव वृक्ष कोणते आहेत ज्यांना छुण्याने आपली गरिबी संपते आणि जीवनात सुख समृद्धी येते. पहिले वृक्ष आहे बेलाचे वृक्ष, ज्याचा विशेष उपयोग महाशिवरात्रीत केला जातो. बेलाचे वृक्ष भगवान शिवासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातात. भगवान शिवाला बेलपत्र खूप प्रिय आहेत आणि त्यांना शिवलिंगावर बेलपत्र अर्पित केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बेलाचे वृक्ष शिवाच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. बेलपत्रांचा वापर विशेषतः भगवान शिवाच्या पूजेतील महत्त्वपूर्ण घटक आहे. बेलाचे वृक्ष माता पार्वतीच्या पसिन्यामुळे उत्पन्न झाले होते आणि स्कंद पुराणानुसार हा वृक्ष देवी स्वरूप मानला जातो, म्हणजेच हा नव दुर्गेच्या स्वरूपात आहे. स्कंद पुराणात म्हटले आहे की बेल वृक्षाच्या जडांमध्ये गिरजातण, माहेश्वरी शाखा, दक्षिणायन हो, फुलांमध्ये कात्यायनी आणि या वृक्षाच्या संपूर्ण शरीरात मा लक्ष्मींचा वास असतो. जर आपण संध्याकाळी शिव मंदिर किंवा नवदुर्गा मंदिराजवळ बेल वृक्षाच्या खाली तुपाचा दिवा लावला तर व्यक्ती धन्य, गुणवान आणि पराक्रमी होतो. या वृक्षाच्या स्पर्शाने व्यक्तीचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. बेल वृक्षाला स्पर्श करण्याआधी तुम्हाला एक खास मंत्र देखील बोलावा लागेल. तो मंत्र आहे दर्शन बिल्व वृक्षस्य स्पर्शम पाप नाश अघोर पाप संहार एक बिल्व. याचा अर्थ असा आहे की बेल वृक्षाचे दर्शन आणि स्पर्श केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवाला अर्पित केलेले एक बेलपत्र अघोर पापांचा नाश करतो. तर 14 मार्च होळीच्या दिवशी या बेल वृक्षाला छून तुमच्या मनोकामना बोला आणि नंतर शांतपणे परत जा. तुमचे सर्व कष्ट, दुःख आणि पाप समाप्त होतील आणि तुम्हाला धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होईल. दोस्तांनो, आता मी दुसऱ्या पौध्याबद्दल सांगतो जे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ते पौध्याचे नाव आहे शमीचे वृक्ष. शमीचे वृक्ष आपल्या धर्मशास्त्रात जगदंबेच्या स्वरूपात पूजले जातात. हे स्वतःच मान जगदंबेचे स्वरूप आहे आणि यावर मान जगदंबा साक्षात विराजमान असतात. जर आपण 14 मार्च होळीच्या दिवशी संध्याकाळी शमीचे वृक्षाच्या खाली धूप आणि दीपक लावले तर तुमच्या सर्व समस्यांचा आणि कष्टांचा नाश होतो. त्याचबरोबर शमीच्या जडात सिंदूर टाकल्याने व्यक्तीला चांगले आरोग्य प्राप्त होते. जो व्यक्ती लांब काळापासून आजारी आहे त्यांच्यासाठी हे एक उत्तम उपाय आहे.
जर तुमच्या घरात कोणीतरी दीर्घकाळापासून आजारी आहे तर तुम्ही त्या व्यक्तीच्या शरीरावर 7 वेळा सिंदूर घालून शमीच्या जडात टाकू शकता, त्यामुळे त्यांचा रोग लवकर बरा होईल. तसेच जर तुम्ही रोगापासून वाचू इच्छित असाल आणि निरोगी राहू इच्छित असाल तर शमीच्या जडात सिंदूर टाकल्याने तुमचे रोग नष्ट होऊ शकतात. 14 मार्च होळीच्या दिवशी शमीच्या वृक्षाला छून तुमच्या मनोकामना बोला. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्ही पाहाल की तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुमची दरिद्रता समाप्त होईल. या दिवशी शमीच्या वृक्षाच्या प्रभावामुळे तुम्हाला अपार लाभ मिळू शकतो. तर या होळीच्या पवित्र पर्वावर शमीच्या वृक्षाचे आशीर्वाद घेऊन तुमच्या जीवनात खुशहाली आणि समृद्धी आणा. भक्तांनो, आता पुढील वृक्षाची माहिती देण्याआधी एक विनंती. जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमची राशी कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण आम्ही तुमच्या राशीशी संबंधित भाग्य आणि समस्यांसाठी उपाय देखील सांगतो. तर तुमची राशी कमेंट बॉक्समध्ये टाकून तुमचे भाग्य जागृत करा. भक्तांनो, आता पुढील वृक्ष आहे ज्याला तुम्हाला होळीच्या दिवशी छून यावे लागेल, तो आहे पीपलचा वृक्ष. पीपलचे वृक्ष हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. हे विशेषतः भगवान शिव आणि विष्णू यांच्याशी संबंधित आहे. पीपलच्या वृक्षाची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. होळीच्या दिवशी पीपलच्या वृक्षाच्या खाली बसून ध्यान करा आणि तिथे स्वच्छता ठेवा. पीपलच्या खाली दीपक लावणे आणि पूजा करणे विशेषतः लाभकारी मानले जाते. पीपलच्या वृक्षाला 108 वेळा ओम नमः शिवाय ह्या मंत्राने प्रणाम करा. त्यानंतर तिथे दीप लावून पूजा करा. लक्षात ठेवा की पीपलच्या वृक्षाच्या खाली रात्री कधीही झोपता येत नाही, कारण हे पवित्र मानले जाते. दोस्तांनो, आता आपण पुढील वृक्षाच्या बाबतीत बोलू. भक्तांनो, होळीचे पवित्र पर्व रंग आणि उल्हासाच्या साथ असते, तसेच आध्यात्मिक दृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी केलेल्या काही विशेष उपायांनी आपल्याला सुख, शांती आणि समृद्धी मिळवता येते. आज आपण ज्याच्याबद्दल बोलत आहोत तो दिव्य वृक्ष म्हणजे पारिजात वृक्ष, ज्याला देव वृक्ष देखील म्हटले जाते. पारिजात वृक्ष साधारण वृक्ष नाही, त्याचा जन्म समुद्र मंथनाच्या वेळी झाला होता.
देवेंद्राने हा वृक्ष आपल्या नंदन वनात लावला होता, परंतु नंतर भगवान श्री कृष्णाने हा वृक्ष पृथ्वीवर आणला, जेणेकरून मानवतेला त्याचा लाभ होईल. या वृक्षाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, कारण माता लक्ष्मी देखील समुद्र मंथनातून प्रकटल्या होत्या. म्हणून या वृक्षाची पूजा केल्याने मा लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. होळीच्या दिवशी या वृक्षाला छूणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्हाला शरीरात थकवा, वेदना किंवा ऊर्जा कमी होण्याची भावना होत असेल किंवा व्रताच्या दरम्यान कमजोरी जाणवत असेल, तर संध्याकाळी पारिजात वृक्षाला छुण्याने तुमच्या सर्व समस्यांचा नाश होतो. हा वृक्ष सकारात्मक ऊर्जाचा भांडार आहे आणि याला स्पर्श केल्याने व्यक्तीच्या शरीरात नवीन ऊर्जा संचारित होते. या शुभ प्रसंगी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, पारिजात वृक्षाजवळ जाऊन श्रद्धेने त्याला प्रणाम करा. शक्य असल्यास त्याच्या जडीत थोडेसे सिंदूर अर्पित करा आणि एक तुपाचा दिवा लावा. असे केल्याने या वृक्षाची दिव्य ऊर्जा तुमच्या जीवनात प्रवेश करेल आणि तुमची सर्व इच्छाए पूर्ण होऊ लागतील. परंतु या पूजा दरम्यान तुम्हाला एक विशेष प्रार्थना अवश्य करावी लागेल. हे पारिजात वृक्ष, तुम्ही स्वतः देवी लक्ष्मीचा स्वरूप आहात. कृपया आमच्या सर्व समस्या दूर करा. आमच्या घरात लक्ष्मीचा वास होईल, पितृदोष, गृहदोष आणि लक्ष्मी दोष समाप्त होईल. कृपया आमच्या जीवनात समृद्धी आणि सुखाची वर्षा करा. ही प्रार्थना केल्याने तुमचं मनोबल वाढेल आणि पारिजात वृक्षाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ लागतील. जर तुम्हाला आर्थिक समस्या होत्या, धनाचा आगमन कमी होत असेल किंवा पैशांचा व्यर्थ खर्च होईल, तर पारिजाताचे 5 फुल घ्या, त्यांना चांगले सुकवून एक पिवळ्या कापडात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. हे उपाय मंगळवारी किंवा होळीच्या दिवशी विशेषतः केले जातात. असे केल्याने तुमच्या घरात धनाची बरकत राहील आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. जर तुम्ही लवकरच धनवान बनू इच्छित असाल, तुमची अधुरी इच्छा पूर्ण करू इच्छित असाल किंवा तुमचे जीवन सफलता आणि समृद्धीने भरू इच्छित असाल, तर पारिजात वृक्षाबरोबरच वटवृक्ष आणि आंब्याच्या वृक्षाचेही स्पर्श करा. या 3 वृक्षांना स्पर्श केल्याने इतकी प्रबल सकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते की कोणतीही अडचण तुमच्या मार्गात येऊ शकत नाही. 14 मार्च होळीच्या दिवशी हे उपाय वापरून तुम्ही तुमचे जीवन सुधारू शकता, तुमच्या कष्टांना दूर करू शकता आणि तुमच्या नशिबाला उजाळा देऊ शकता. हे सोपे आणि प्रभावी उपाय तुमच्या जीवनात चमत्कारी बदल आणू शकतात.
म्हणून त्यांना श्रद्धा आणि विश्वासाने पाळा. भक्तो, होळीचा पवित्र पर्व फक्त रंगांचा सण नाही, तर हा आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी केलेले काही विशेष उपाय जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. अशाच एका शुभ उपायात वटवृक्षाची पूजा समाविष्ट आहे. वटवृक्षाला हिंदू धर्मात देववृक्ष मानले जाते, जो विशेषतः महिलांसाठी अत्यंत पूजनीय आणि शुभ फळ देणारा असतो. वटवृक्षाला भगवान शिव आणि माता पार्वतीचा स्वरूप मानला जातो. या वृक्षाच्या खाली बसून साधना केल्याने व्यक्तीला दीर्घायुषी, संतान सुख, वैवाहिक सुख आणि जीवनात उन्नती प्राप्त होते. विशेषतः महिलांनी या वृक्षाची पूजा करून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त केला आहे. असे मानले जाते की या वृक्षात त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे वास असतात. त्यामुळे याची पूजा केल्याने या तिन्ही देवतांच्या कृपेचा लाभ मिळतो. होळीच्या दिवशी या पवित्र वृक्षाजवळ जाऊन त्याची पूजा केली तर विशेष लाभ मिळतो. या दिवशी प्रातःस्नान करून स्वच्छ वस्त्र घालून वटवृक्षाजवळ जाऊन श्रद्धेने या वृक्षाला प्रणाम करा आणि भगवान शिव तसेच माता पार्वतीचे ध्यान करा. त्यानंतर वटवृक्षाच्या जडीत दूध आणि पाणी अर्पित करा. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. त्यानंतर वटवृक्षाच्या चारही बाजूंनी परिक्रमा करा. परिक्रमा करत असताना मनात ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व समस्यांपासून हळूहळू मुक्तता मिळते. त्यानंतर वटवृक्षाच्या खाली एक दिवा लावा आणि आपल्या मनोकामनेसाठी भगवान शिवाकडे प्रार्थना करा. शक्य असल्यास वृक्षाच्या जवळ बसून काही वेळ ध्यान करा. यामुळे मानसिक शांती मिळेल आणि आत्मिक ऊर्जा संचारित होईल. वटवृक्षाची शाखा आणि तणाला स्पर्श करून प्रणाम करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते, कारण हा जीवन आणि समृद्धीचा प्रतीक आहे. वटवृक्षाच्या पानांना भगवान शिव अतिशय प्रिय मानतात, त्यामुळे हे पान तोडून शिवलिंगावर अर्पित करा. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांवर विशेष कृपा बरसवतात. जर तुमच्या जीवनात काही मोठी समस्या असतील, विशेषतः कौटुंबिक कलह, आर्थिक संकट किंवा संतानासंबंधी चिंता असेल, तर होळीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करणे अत्यंत लाभकारी राहील. या दिवशी श्रद्धा आणि भक्तिभावाने या वृक्षाची पूजा केल्याने घरात सुखशांती येते आणि सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात.
वटवृक्ष फक्त एक साधा वृक्ष नाही, तर तो हजारो वर्षांपासून पूजनीय आणि दिव्य ऊर्जा भरलेला मानला जातो. याची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखशांती कायम राहते आणि प्रत्येक प्रकारच्या संकटांचा नाश होतो. त्यामुळे या पवित्र अवसरावर वटवृक्षाची पूजा अवश्य करा आणि भगवान शिव तसेच माता पार्वतीचे आशीर्वाद मिळवा. होळीचा दिवस फक्त रंग आणि मस्तीचा सण नाही, तर तो एक आध्यात्मिक दिवस देखील आहे. या दिवशी केलेले विशेष उपाय जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणतात. आज आपण एक विशेष उपाय सांगणार आहोत जो आंब्याच्या वृक्षाशी संबंधित आहे. आंब्याचा वृक्ष हिंदू धर्मात खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व अनेक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. आंब्याच्या पानांचा उपयोग पूजा वाचनात केला जातो, विशेषतः भगवान शिवाची पूजा करताना. सांगितले जाते की आंब्याच्या वृक्षात देवीदेवतेची वास आहे, म्हणून याची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होतात. होळीच्या दिवशी जर तुम्ही आंब्याच्या वृक्षाजवळ जाऊन त्याची पूजा केली तर ते खूप शुभ असते. तुम्ही सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून आंब्याच्या वृक्षाजवळ जा. तिथे जाऊन प्रथम वृक्षाला हात जोडून प्रणाम करा आणि भगवान शिवाचे ध्यान करा. शक्य असल्यास वृक्षाच्या चारही बाजूंनी कच्चा सूत बांधून तुमच्या मनातील शुभ कामनांची प्रार्थना करा. यानंतर आंब्याच्या पानांना तोडून शिवलिंगावर अर्पित करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. या उपायामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व इच्छाए पूर्ण होऊ लागतात. आंब्याच्या पानांना तुम्ही तुमच्या घरातील पूजास्थळी ठेवू शकता. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहील. जर तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असेल किंवा तुम्ही आर्थिक तंगीमधून जात असाल तर होळीच्या दिवशी आंब्याच्या वृक्षाच्या खाली दिवा लावा आणि भगवान शिवाचे ध्यान करा. असे केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या हळूहळू दूर होऊ लागतील आणि घरात धन, वैभव आणि खुशहालीचा प्रवेश होईल. आंब्याचा वृक्ष फक्त एक साधा वृक्ष नाही, तर तो आपल्या धर्म आणि परंपरांशी जोडलेला आहे. याला स्पर्श केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारित होते. त्यामुळे या पवित्र दिवशी आंब्याच्या वृक्षाची पूजा अवश्य करा आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त करा.
ज्योतिष आणि धर्माच्या उपायांना आपला विश्वास आणि श्रद्धेवर आजमावून पहा. आमच्या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगली सल्ला देणे आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगावे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.